काय ओळखलं मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून प्रेम केले. तुम्ही तर चक्क मला देवी म्हणून फोटोमध्ये प्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुकही करता, पण खरे दुःख याचच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग याचाच राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काय, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काय, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या त्यात बाई माणसाला. असं होय, मला कुठे माहित, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाय शाप दगडाबरोबरच शेणही सोसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाय शाप दगडाबरोबरच शेणही सोसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर रात्रंदिवस हसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर रात्रंदिवस हसले होते. आज मी कसले घाव झेलते, आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली ही कोणती उपकाराची भाषा नाही. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली ही कोणती उपकाराची भाषा नाही. माय माऊलींनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकलात सवरलात, आज तुम्हाला काही सुद्धा सुचायचे नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सुचायचे नाही. म्हणूनच म्हणूनच तुमच्या डोळ्यामध्ये मी झणझणे आणून ठेवते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जी सत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक ती जी सत्यापुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकत नाही. आमच्याच मातीत आमच्याच माणसांकडून तुझा भाव बोलावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी जर का रे जी आर काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की विचाराकडे कानडोळं. समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात गोळा येतो. सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबाशिवाय सावित्री, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. विचारांची ही गोटी सुनाना लागावी. म्हणूनच लेकींनो, मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.